नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आता थेट कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांची दखल. गेल्या 15 दिवसापूर्वी बागलाण तालुक्यातील शेतकरी संघटनेच्या वतीने दिलेल्या निवेदनावर आज कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी तत्काळ पाऊल उचलत संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेतली. या चर्चेत कांद्याच्या खालावलेल्या दरावर चिंता व्यक्त करत शेतकऱ्यांनी चार ठळक मागण्या ह्यावेळेस कृषी मंत्र्यांपुढे मांडल्या. नुकसानीच्या शेतमालाचे पंचनामे करून तत्काळ मदत जाहीर करावी. कांद्याला सरासरी 3000 प्रति क्विंटल दराने भावांतर योजना लागू करावी. 1 जूनपासून 3000 दराने थेट कांदा खरेदी सुरू करावी. निर्यातवाढीसाठी वाहतूक अनुदान द्यावे. या सर्व मागण्या ऐकून कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. पंचनामे तत्काळ पूर्ण करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनाला दिले असून भावांतर योजनेसाठी शासनाकडे पाठपुरावा करण्याचे आश्वासन यावेळेस कृषी मंत्र्यांनी दिले. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भैयासाहेब माळी.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.